स्थान दिलं नाही. त्याचं एकमेव कारण होतं की आजी माजी आमदारांना किंवा राजकीय पार्श्वभूमी असणाऱ्या प्रस्थापितांना भ्रष्टाचाराची लागण झालेली आहे, गलिच्छ राजकारणाची लागण झालेली आहे. आणि माझ्याही पक्षात जर मी अशा प्रस्थापितांना घेऊन, भ्रष्ट लोकांना घेऊन पक्ष जर स्थापन केला तर परत महाराष्ट्रातील जनतेवर कुणीही निवडून आलं किंवा कोणीही सत्तेत आलं तर कुठलाही फरक पडत नाही. एक चोर गेला, दुसरा चोर खुर्चीवर बसला अशी म्हणण्याची महाराष्ट्रातील जनतेला वेळ येऊ नये म्हणून सन्माननीय राजसाहेबांनी तुमच्या आमच्यासारख्या घरातील तरुण पोरांना घेऊन, कोऱ्या पाट्यांना घेऊन महाराष्ट्र निर्माण सेना हा पक्ष स्थापन केला आणि जनतेसाठी रस्त्यावर उतरून काम करणारा, लढणारा एकमेव महाराष्ट्रातला पक्ष जर कुठला असेल तर तो महाराष्ट्र निर्माण सेना हा पक्ष आहे. तुमच्या अग्रिम पीक विम्यासाठी असो, तुमच्या बियाण्यासाठी असो, तुमच्या ऊसाच्या भावासाठी असो, प्रत्येक वेळेस महाराष्ट्र निर्माण सेनेनं रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. अग्रिम पीक विम्यासाठी यावर्षी लातूरचं कार्यालय महाराष्ट्र निर्माण सेनेनं फोडलं. गेल्या वर्षी सुद्धा लातूरचं <clears throat> पीक विम्याचं कार्यालय महाराष्ट्र निर्माण सेनेनं फोडलं. मी स्वतः ते कार्यालय फोडलेलं होतं. आणि या उपरही बऱ्याच महसूल मंडळामध्ये या पीक विमा कंपन्यांनी अग्रिम पीक विमा दिला नाही म्हणून मुंबईच्या मुख्यालयात जाऊन मुंबईच्या मुख्यालयात दगड घालण्याचं काम महाराष्ट्र निर्माण सेनेनं मित्रांनो केलेलं आहे. आणि मुंबईच्या मुख्यालयात दोंडा पडल्या पडल्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पैसे पडायला या ठिकाणी यावर्षी सुरुवात झालेली होती. ही माहिती जनसामान्याला नाही आणि आम्हालाही सांगण्याची इच्छा नाही, कारण की आम्ही प्रामाणिकपणे सर्वसामान्यासाठी, शेतकऱ्यासाठी, दीनदलितासाठी सन्माननीय राजसाहेबांच्या विचारावर काम करणारी कार्यकर्ते आहोत. आम्ही केलो म्हणून आम्हाला सांगायची कुठेही इच्छा नाही, पण जनतेने या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे की सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण कुठल्या पद्धतीनं चाललेलं आहे. आज लोक भाजप शिवसेना म्हणून निवडून देऊ लागले आहेत. 2 दिवसानं शिवसेना काँग्रेस सोबत चालली आहे, राष्ट्रवादी भाजप सोबत चालली आहे. कुणाचा मेळ कुणाला नाही, कुणाचं पोरग कुणाच्या घरात वाढलेले काही कळायला मार्ग नाही. त्यामुळं इथून पुढं राजकारणामध्ये राजकारण्यांना जर सरळ करायचं असेल तर महाराष्ट्र निर्माण सेनेला तुम्हाला साथ द्यावं लागेल, कारण की तुमच्यासाठी लढणारा, तुमच्यासाठी रस्त्यावर उतरणारा हा महाराष्ट्र निर्माण सेनेचा कार्यकर्ता आहे. परिचय यासाठी दिला की इथं ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बरेच आहेत. आज या शाखा उद्घाटनाच्या प्रसंगी तुम्हाला सांगावं असं वाटतं की तुमच्या गावातील गोरगरिबाचे, सर्वसामान्याचे, शेतकऱ्याची कुठलीही कामं असो, मग ती निराधाराचे कामं असतील, राशनचे कामं असतील, तहसीलमधले कुठं कामं असतील, पंचायत समितीतले कुठले कामं असतील, कुठल्याही कार्यालयातली कुठलेही कामं असतील, गावातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगा, आमचे पदाधिकारी तुमची कामं त्या कार्यालयापर्यंत जाऊन करून देतील, हे वचन या ठिकाणी आहे. आता तुम्हाला वाटेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकच आमदार आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हा परिषद मेंबर नाही, पंचायत समिती मेंबर नाही, नगरसेवक नाही, महाराष्ट्र नवनिर्माण कुठल्या सत्तेत नाही, मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून काम कसं होतील? तेवढंच सांगतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून काम कसं होत्यात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पद्धत आहे, सुरुवातीला अर्ज देणे, निवेदन करणे, संबंधित अधिकाऱ्याला सांगणे, बाबा रे या गावातील माझ्या कांबळे या नागरिकाचं हे असं असं काम आहे, करून दे, विनंती करणे, अर्ज देणे. अर्ज देऊन जर ऐकत नसाल अधिकारी तर दुसऱ्यांदा जाऊन हात जोडून विनंती करणे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या नवीन पदाधिकाऱ्यांना ऐकून घ्या. पहिल्यांदा अर्ज देणे, दुसऱ्यांदा हात जोडून विनंती करून सांगणे, बाबा रे माझ्या गावातील गरिबाचं काम आहे, कुठलाही पैसा न घेता याचं काम करून दे, हात जोडून सांगणे. आणि एकदा अर्ज देऊन दुसऱ्यांदा हात जोडून विनंती करून जर ऐकत नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पद्धत आहे, जोडलेला हात सोडून त्याच्या कानाखाली आवाज काढून काम करून दे. त्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून कोणतं बी काम होतंय, कोणतं बी म्हणजे काहीतरी चुकीचं काम घेऊन येऊ नका. तुमचं चांगलं काम कोणतं बी राहू द्या, कुठल्याही ऑफिसमध्ये राहू द्या. ऐका, माझं झाल्यावर तुमचं सांगा. तर अशा पद्धतीनं तुमच्या गावातील काही बी कामं असो, या गावातील तुमच्या पदाधिकाऱ्यांना, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लोकांना सांगा, ते माझ्यापर्यंत तुमचे कामं घेऊन येतील आणि तुमची सगळी कामं करून देतील. शेतकऱ्याच्या.